नमस्कार, आपण पाहत आहात आवाज चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा सर्वात पहिले अपडेट. 9 ऑगस्ट आदिवासी जागतिक दिवस म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातो. या दिवशी आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा यांची क्रांतिकारक इतिहास, आदिवासी नाच, आदिवासी संस्कृती प्रसिद्ध केली जाते. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस म्हणून शेंणसरी ग्रामपंचायत येथे हा कार्यक्रम पार पाडला गेला.
जागतिक आदिवासी दिनाचा जागतिक आदिवासी दिनाचा
जय असो. जय असो.
आपल्या या भागामध्ये आदिवासीची जपन होणं हे गरजेचं आहे आणि जनजागृती हे संपूर्ण गावामध्ये तसंच आपल्या तालुका, जिल्हा आणि देशामध्ये झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आदिवासीची जनजागृती व्हावी म्हणून आजचा हा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा या ठिकाणी मोठ्या जल्लोष आणि उत्साहाने साजरे करत असताना शेंणसरी गावातील सर्व ग्रामस्थ.